Audio Jungle. Audio Jungle.
Satyavijay News मध्ये स्वागत आहे आपले. मी मल्लय्या स्वामी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचे ठळक घडामोडी.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. दीड तासापासून पाऊस सुरुवात आहे. पावसाची सुरुवात झालेली आहे. दीड तास झाले पाऊस पडत आहे. विजाचे कडकडाट आणि वाऱ्या वादळ वाऱ्यासोबत पाऊस पडत आहे. आपण बघू शकता, दीड तासापासून पाऊस चालू आहे. विजाच्या कडकडाट, पावसाचे जोर वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. बघा तुम्ही, पावसाचे जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तरी हवामान खात्याने वर्तवल्यासारखे पाऊस पडत आहे आणि विजाचे कडकडाट, वाऱ्या वादळसोबत पाऊस पडत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस वाऱ्या वादळसोबत. वारा वादळ, विजाचे कडकडाट, पावसाचे जोर वाढलेले आहे. आपण बघू शकता, पावसाचे जोर वाढलेले आहे. पाऊस हे रुद्र रूप धारण घेतलेले आहे. वाऱ्यासोबत पाऊस पडत आहे जोरात. बघा तुम्ही, पावसाने रुद्र रूप घेतलेले आहे. आज आपल्याला बघायला मिळते रुद्र रूप म्हणजे विजाचे कडकडाट. झाडे बघा तुम्ही, झाडे संपूर्ण. पावसाची सुरुवात म्हणजे दीड तासापासून पाऊस पडत आहे. पावसाचे जोर वाढलेले आहे. आपण बघू शकता, पावसाचे जोर वाढलेले आहे. आपण बघा, पावसाचे जोरात म्हणजे एवढे जोरात पडू लागले की पाऊस वाऱ्या वादळसोबत पाऊस आहे.
पावसाचे जोर वाढलेले आहे. वारा वादळ सुरू आहे. पावसाचे जोर वाढलेले आहे. बघा, पाऊस अत्यंत जोरात पडत आहे. रोडवर सगळे पाणीच पाणी झालेले आहे. आपण बघू शकता, रोडवर तुम्हाला जायला सगळीकडे वाट दिसत नाही, पाणीच दिसतंय सगळीकडं. रोडवर सगळीकडे पाणी पाणी झालेले आहे. रोडवर तुम्हाला अजिबात रोड दिसणार नाही, फक्त तुम्हाला पाणी पाणी दिसणार. नदीचे स्वरूप आलेले आहे रोडवर. बघा तुम्ही, रोडवर आहे ना नदीचे स्वरूप आलेले आहे. लोक पाण्यामधून जात आहे. जाण्यासाठी लोकांना पाण्यामधून वाट करावी लागते. आपण बघू शकता, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पाण्यामधून जावे लागते. अत्यंत मुसळधार पाऊस पडत आहे. रोडवर पाणी पाणी झालेलं आहे. रोड तुम्हाला अजिबात दिसणार नाही. सर्वीकडे पाणीच पाणी झालेले आहे. सर्वीकडे पाणीच पाणी झालेले आहे रोडवर. तुम्हाला बघा तुम्ही, रोडवर पाणीच पाणी दिसतंय तुम्हाला. दीड तासापासून पा पाऊस पडत आहे. मुसळधार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मुसळधार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडत आहे. अत्यंत जोरात पाऊस पडत आहे. खूप जोरात पाऊस चालू आहे सोलापूरमध्ये. मुसळधार पाऊस पडत आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.